नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुक्यातील समंदरवाडी व किनी येथील पीडित कुटुंबियांना सामाजिक कार्यकर्ते दादाराव ढगे पाटील यांच्याकडून आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील समंदरवाडी येथील रहिवासी कैलासवासी हिरामण माजळकर यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले. तसेच किनी येथील रहिवासी कैलासवासी नरेश रेड्डी कुंटलवाड यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची घटना मागील दोन दिवसापूर्वी घडली असल्याने भोकर तालुक्यातील समंदरवाडी व किनी या दोन्ही घटनेची माहिती स्थानिक गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना दिली. दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक चार ऑगस्ट रोजी भोकर तालुक्यातील समंदरवाडी व किनी गावी जाऊन पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. पीडित कुटुंब कुंटलवाड व माजळकर या कुटुंबियांना कोणताच आर्थिक आधार नसल्याने दादाराव पाटील ढगे यांनी प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत केली. यावेळी समंदरवाडी येथील माजी सरपंच दामाजी माजळकर, गोविंदराव वागतकर, मारोतराव वागतकर, अरुण खुपसे, किनी येथील सरपंच प्रतिनिधी गट्टमवार बुम्मा रेड्डी, त्रिपत रेड्डी मुर्तयलवाड, रवींद्र रेड्डी, जीवन नायक, सूरज चव्हाण आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
सब मौजे किनी किनी येथील नरेश रेड्डी कुंटावाड यांनी शुक्रवारी दिनांक रोजी सर कर्जबाजारीमुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या पत्त्यास दोन मुलं, पत्नी, आई आहे आणि हे मृत्यू झालेलं कारण कळताच सामाजिक कार्यकर्ता माननीय ढगे साहेब यांनी येऊन एकावन्न हजार रुपयाची मदत दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे.
आपल्या किनी गावामध्ये कोणी राजकीय नेता येऊन गेले काय?
नाही, कोणतेही राजकीय नेता आलेले नाही. फक्त आतापर्यंत कोणी आलेले नाही.
कारण काय?
फक्त सामाजिक कार्यकर्ता आता ढगे साहेबांनी समजताच त्यांनी येऊन मदत दिलेली आहे एकावन्न हजार.
रेडी.
मी मौजा समनरवाडी येथील माजी सरपंच माधवराव दामाजी माजळकर आणि माझ्या कुटुंबातील माझ्या भावाचा मुलगा म्हणजे माझा पुतण्या कर्जबाजारी असल्यामुळे त्यांचं दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यामुळे ढगे साहेबांनी त्यांच्या मदतीसाठी अर्थसहाय्य म्हणून एकावन्न हजार रुपये देण्यात आले. त्यांचे मी माझ्यातर्फे आणि माझ्या गावातर्फे आभार मानतो.
इथं लेकरं किती बाळा आहे?
आणि त्यांना एकच मुलगी आहे एक वर्षाची. ते त्याच्या दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे त्यांना माहिती झाल्यावर मी कळल्यानंतर त्यांनी अर्थसहाय्य दिल्याबद्दल आम्ही आभारी मानतो.
आज आपल्या गावामध्ये जी काही मानवीय घटना घडली त्या संदर्भामध्ये आज सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने आज त्या पीडित कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात आली, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
माझ्या भावाचा मुलगा म्हणजे माझा पुतण्या अति दारूच्या सेवनाने मर मृत्यू पाहिल्यामुळे आणि दादाराव ढगे यांच्यातर्फे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून अर्थसहाय्य दिलेले आहे. एकावन्न हजार रुपये आर्थिक सहाय्य दिल्याबद्दल त्यांनी दादाराव ढगे साहेबांचे मी आभारी मानतो.
सर्व पत्रकार बंधूचं मी अभिनंदन करतो. भोकर विधानसभा हे निवडणूक दोन महिन्याच्या टप्प्यावर येऊन टेपले असल्यामुळे मी कुठंतरी राजकारणामध्ये यावं ह्या दृष्टिकोनातून निर्णय घेऊन मी माझ्या मुलीला कुमारी दामिनी दादाराव ढगे इंजिनियर आहे, तिला राजकारणामध्ये उतरण्यासाठी मी हे पत्रकार परिषद ठेवलेली आहे ठेवलेली आहे. आता बरेच वेळेस मी भोकरला येऊन गेलो पण पत्रकार परिषद घेतली नाही. एक दोन पत्रकार कुठं भेट झाली असेल पण सर्वाला बोलून एखादी आपण चर्चा करावी व भेटावं ह्या उद्देशानं आज आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून आपण सर्वांना उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे डबल पुन्हा अभिनंदन करतो आणि धन्यवाद. तर आता मी म्हणजे राजकारणामध्ये नौका आहे, मी काय राजकारण केलं नाही. आपण राजकारण जे केले गावामध्ये सरपंच दोन वेळेस, पुन्हा पंचायत समिती मेंबर, त्याच्यानंतर आपण राजकारण बंद करून आपण आपल्या धंद्यावर आपण जास्तीत जास्त फोकस करून मी आतापर्यंत धंदा केलेला आहे. पण कुठंतरी एका वर्षापासून की असे काही हे झाले की ज्या कोणताही एखादा नेता जर समोर जाऊ लागला त्याला दाबादाबीचे प्रकरण जास्त प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कोणताही एका व्यतिरिक्त म्हणजे कोणताही माणूस असा मोठा झाला नाही किंवा होऊ दिला नाही. कुठेतरी दाबल्याच्या नंतर ते कशाला मग आपण राजकारणात यावं, चला जाऊ द्या म्हणून आतापर्यंत तेच प्रकारच झाले. आता मी ज्यावेळेस निर्णय घेतला त्याच्यानंतर मी माझ्यावर दोन तीन अटॅक झाले, ब तुम्ही उभं टाकू नका, हे करू नका, म्हणजे बरेच अटॅक झाले. समजा माझं रजिस्ट्रेशन ब्लॅकलिस्ट केलं सागूर, त्याच्यानंतर रेतीचं चार वर्षाचं प्रकरण उकडून काढलं, त्याच्यावर पंचवीस कोटीचे म्हणजे रिकव्हरी आहे हे ताबडतोब भरून घ्या, माझे बिलं रोखवले. त्याच्यानंतर आता माझं क्रशर आज तिथं म्हणजे माझं जे ठिकाण आहे पिंपळकोट्याला जवळपास तिथं बारा वर्ष झालं माझा कॅम्प आहे आणि तिथं क्रशर बारा वर्षामध्ये कोण्याही अधिकाऱ्याला समजलं नाही की तिथं म्हणजे वन विभागाची जमीन आहे किंवा कोणाची, आणि आज मूळ तिथं वन विभागाची जमीन सुद्धा नाही.
तरी माझं नियमाप्रमाणे माझं परमिशन आहे, मी शासनाची रॉयल्टी भरतो, पूर्ण करत असते वेळेस सुद्धा कुठंतरी ह्याला जेरीस कसं आणता येईल म्हणून जवळपास माझे वीस कोटीचे वाहनं त्या जागी जप्त करून माझ्यावर कारवाई करण्यात आली. खोटी खोटी कारवाई. वन विभागाला तिथं कुठलाही अधिकार नाही. जर त्यांची मूळ जागा असेल तर त्यानं मापणी करून घेतली पाहिजे, कुठं तर त्यानं म्हणजे खुणा केल्या पाहिजे. त्या खुणेच्या आत आपण गेलो तर आपल्याला नियमानं त्यानं नोटीस दिली पाहिजे. इथं नोटीस दिल्याच्या नंतर बाबा तुमची हे आहे आणि तुम्हाला आम्ही सूचना देता की हे तुम्ही आठ दिवसामध्ये काढून घ्या किंवा चार दिवसामध्ये, असे कुठल्याही प्रकारची नोटीस आली नाही. अचानक एका दिवशी दहा बारा गाड्या गेल्या आणि तिथं आमचा स्टॉप होता, जवळपास चाळीस पन्नास माणसं जाऊन तुम्ही राजकारणामध्ये कशाला यायला, धंदेवाल्यांना धंदा करावा, राजकारणात येऊ नये हे असं बोलून सुद्धा म्हणजे त्यानं तिथल्या कर्मचाऱ्यांना आमच्या सांगून आमच्यावर कारवाई केली. त्या त्या त्यासाठी कुठं तर खुलासा झाला पाहिजे. आणि प्रत्येकाची पत्रकाराची भावना अशी होती की ढगे आम्हाला भेटत नाही, कोणाला तरी भेटायला, करकिली करायला सांगायला, ह्याला व्हायला, असं काहीतरी भाव तुमची एखादी प्रतिक्रिया असेल. आणि अशी कुठती नव्हती. आता करकिलकर साहेबांचे माझे जुने संबंध समजा, आता पांचाळ साहेबांचे माझे जुने संबंध आहेत कुठंतरी, आता ते पाहुणे पांचाळ साहेब तिकडचे म्हणजे पाव हेच आहेत, पाहुणेच आमच्या आता एक प्रकारचे. ते जुने असल्यामुळे एक दोन बातम्या कुठं प्रकाशित केल्या, पण काही जणांचा बराच गैरसमज झाला असेल, बाबा हे दोन चार लोकच का पुढे पुढे करायला, त्याच्यामुळे कुठेतरी चर्चेसाठी आपण हे पत्रकार परिषद ठेवले ठेवलेले आहे. आता जे काही आता आपल्याला आतापर्यंत आता विकास झाला म्हणतात, आता एक उदाहरण आता बोलायचं म्हणजे राजकारण बोलतो, आता विकास साहेब झाला झाला एवढा केला तेवढा केला, तुम्ही विकास केल्याच्यानंतर तुम्ही मतदारसंघामध्ये काला फिरायला, तुम्हाला घरी जनता बसून निवडून द्यायला पाहिजे, तुम्ही तर कुठे जाऊ नये ना. आमच्या नवख्या माणसाने फिरलं तर चालेल, तुम्ही तर एवढे म्हणजे मुख्यमंत्री राहिला, तुमचे वडील गृहमंत्री राहिले, हे झाले, राहून सुद्धा तुम्हाला आज प्रत्येकाच्या दारोदारी फिरावं लागले. नौका ज्यांना राजकारणामध्ये नाही त्या माणसाने एखादी दारोदारी फिरला तर चालेल समजा, मग तुमचा विकास कुठे आहे? विकास कोणाचा झालाय? फक्त तुमचे जे आहेत काही त्यांचे जे ठराविक लोक आहेत त्यांच्याशिवाय इतर कोणाचाही विकास नाही. विकास आता शेतकऱ्याचा काय विकास झाला भोकर तालुक्यामध्ये, एक उदाहरण सांगा मला. आज आपल्याला साधा विषय आहे, भोशीला आपण लिफ्ट जर इरिगेशन केली तर आज पूर्ण तालुका आपला भोकर तालुका बागायती होतो आणि शेतकरीला जर पाणी मिळालं तर सुजलाम सुफलाम शेतकरी होतो. हा का झालं नाही आतापर्यंत? चाळीस वर्ष झाले. आज तुम्ही करतो म्हणाला पाणी आणतो, आजवर काय केलं त्यानं? काहीच केलं नाही. आज एम I D सीचा प्रश्न आपल्या इथं आहे, जवळपास पंधरा वीस वर्ष झालं साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी झालं, तेव्हापासून भिजत गोंगडा आहे. आज एम I D C झाली असती तर आपल्या भोकर मतदारसंघातील बरेच तरुण लोक आज पुन्हा किंवा बॉम्बेला जाण्यापेक्षा आपल्या भोकर मतदारसंघामध्ये सर्व नोकरी केली असती, बाहेर जायचा प्रश्न होता. तुमचा विकास कोणता एक सांगा ना तुम्ही. तुम्ही आम्ही विकास केलो विकास केलो जे शब्द तुम्ही सांगा जनतेसमोर, कोणता विकास आहे? विकास कोणता रे? फक्त त्याच्या चार पाच लोकांचा विकास झालेला आहे, जे त्याच्यासोबत फिरणार आहे तेवढ्याशिवाय इतर सर्वसाधारणचा कोणाचाही विकास झालेला नाही.
हे कुठेतरी आता हे प्रत्येक वेळेस असं काहीतरी विलक्षण आलं, कोणते उद्घाटन करायचे, हे करायचे, असे करून आतापर्यंत हे प्रत्येक मतदाराला आपल्याला दर पाच वर्षाला काहीतरी आम्हीच दाखवून आपल्याला निवडून दिलं. आता कालच्या वेळेस मी कुठेतरी भाषणामध्ये बघितलं, आम्ही नोकऱ्या लावतो, हे लावतो, अजून काय झोपी घालतात का तुम्ही? नोकऱ्या अजून का लागले? चाळीस वर्ष झालं तुमच्या घरामध्ये सत्ता असून सुद्धा तुम्ही कोणाची नोकरी लावू शकता? आज दिसायलाय का तुमचे बाप झाला, म्हणजे आई झाली, आता तुम्ही नोकरी लावणार का? म्हणजे बापालाही करता आलं नाही आणि आईलाही करता आलं नाही आणि आता मुलीला करता येईल का? हे तुम्ही सर्वांना कुठेतरी विचार करू. माझी एकच सर्व पत्रकाराला विनंती आहे, मी नौका आहे आणि सर्वसाधारण तुमच्यामधला आहे, तुम्ही जास्तीत जास्त आमच्या बाजूने जे आमच्या चांगल्या बातम्या आहेत ते तुम्ही प्रकाशित कराव्या कराव्या आणि माझं थोडं प्रत्येक घरापर्यंत कसं बाबा हा नौका उमेदवार, काँग्रेस पक्षाचा उमेदवार कसा पोहोचत आहे त्या पद्धतीने आपण प्रयत्न करा, जेणेकरून आज जर साहेब काँग्रेसमध्ये जर असले असते तर आम्ही राजकारणामध्ये याचा निर्णय घेतला नसता. साहेबाच्या सोबत इतके वर्ष राहून कुठेतरी त्यांना अनपेक्षित न विचारता न विचारता त्यांना भाजपमध्ये गेल्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडं खटकलं, बाबा चला आपण बी आता राजकारणामध्ये जाऊ.